चालू केलं. जय हिंद मित्रांनो. ज्याचा पण गोळा जात नाही त्याच्यासाठी हाईटची प्रॅक्टिस करायची आहे. हे पहिलं स्टेप झालं. दुसरा स्टेप नाही का, जागेवरून प्रॅक्टिस करायची गोळ्या फेकण्याची, ते झटक्यासाठी येते. इथं आहे का? तर पहिला जे गोळा गेला, जे पहिला गोळा गेला ते त्याच्यापेक्षा जास्त टार्गेट पाहिजे दुसऱ्या गोळा, तेव्हाच ते गोळा इम्प्रूव्ह होईल. आणि तिसरा म्हणजे तिसरी स्टेप म्हणजे गोळा जास्तीत जास्त फेकायचे आणि प्रॅक्टिस करायचं, त्यांनाच गोळा वाढते. आणि thank you मित्रांनो, बस इतकंच आहे. तीन वर्कआउट करा, नाही झालं तर कमेंट करा, दुसरं सांगतो वर्कआउट. डन.